नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वास्तिक पारधी I T C मार्क्समध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कोथिंबीर पिकाविषयी व त्याचे उत्पादन घेऊन वेगळ्या पद्धतीने उत्पादन न वाढवता उत्पन्न कसे वाढवावे याविषयी चर्चा करूया. शेतकरी मित्रांनो, आपण सध्या हे शेत बघत आहात, यामध्ये फ्लावरिंग स्टेज आहे. आता आपण बघताय शेतकरी काय करतात, याला परिपक्व होऊ देतात आणि कोथिंबीरच्या बियाणांचे उत्पादन घेतात. पण आज आपण या पद्धतीने उत्पन्न घेण्यापेक्षा त्याच शेतात त्याच पिकाचे डबल उत्पन्न कसे काय घेऊ शकतो ते पाहूया. आता ही जी फ्लावरिंग स्टेज आहे यात कोथिंबीरची पानेसुद्धा असतात. पाने व फुलोरा आपल्याला तोडून घ्यायचे आहेत व त्याच्या कडक उन्हामध्ये वाढवून घ्यायचे आहेत. वाढल्यानंतर बारीक बारीक पाला करून घ्यायचा आहे. हे खूप सुगंधित असते, फ्लेवरकरिता खूप उपयुक्त असते, हे फ्लेवरिंग एजंटचे काम करत असते. आता याला आपल्याला अडीचशे ग्रामचे पॅकेट बनवून मार्केटमध्ये विकायचे आहे. एक किलो धनियाच्या किमती एवढे हे फक्त एक पाव जाईल व यात पान, खोड, फूल सर्व कामात येणार, उत्पन्न पारंपरिक शेतीपेक्षा द्विगुणित होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन आयडियाजकरिता प्ले स्टोअरवरून आजच I T C MAARS application install करा व अन्य समस्यांसाठी आमचे टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक शून्य तीन शून्य पाच चार पाचवर संपर्क साधा. धन्यवाद.